नमस्कार शेतकरी मित्रांनो, Pawan Agro या आपल्या कंपनीच्या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी लक्ष्मण काळे. आज आपण उन्हाळ्यामध्ये जमीन नांगरटीचे किंवा जमीन तापवण्याचे काय फायदे याच्याबद्दल सविस्तर समजून घेऊ. हे आपलं स्वतःच शेत आहे, इथं आपण कापूस लागवड केली होती आणि याच्यामध्ये आपण रोटावेटरने ते चुरा करून घेतलं. याच्यात आपण कुठलाही काडी कचरा फेकून न देता तो जमिनीलाच मिळावा या उद्देशाने आपण ते साधारण एक पंधरा दिवस झाले ते चुरा केलेले. याच्यात काय असतं की जे काय आपण जमिनीकडून घेतो ते पुन्हा रिटर्न तेवढ्याच प्रमाणात आपल्या जमिनीला जायला पाहिजे, त्या उद्देशाने आपण काडी कचरा याच्यामध्येच चुरा करून घेतो. तो नंतर पावसाळ्यामध्ये आपण खूप बॅक्टेरिया वापरतो, त्याच्यामध्ये कुजून जातो आणि जमिनीकडून आपण जेवढं घेतो तेवढं जमिनीला पुन्हा रिटर्न मिळतं. एक लक्षात घ्या, आता याच्यामध्ये कापसामध्ये आपण जेवढं झाडाचं वरती झाडाला जमिनीने अन्नद्रव्य दिले होते ते जर आपण उपटून जाळून टाकलं असतं किंवा उपटून फेकून दिलं असतं तर तेवढे न्यूट्रिएंट आपल्या जमिनीमधले वाया गेले असते. त्याच्यासाठी पुन्हा आपल्याला शेणखत खूप खूप वापरावं लागतं आणि नंतरच मग आपल्याला ती जमीन त्या प्रमाणात उत्पादन देणारी बनते. त्या उद्देशाने मग आपण जसं आता आपण आपल्याला माहिती की प्रत्येक पदार्थ किंवा प्रत्येक सजीव वस्तू ही पंचतत्वांनी बनलेली असते, ज्याच्यामध्ये आकाश, वायू, जल, अग्नी, पृथ्वी एवढं त्याच्यामध्ये येतं. तर याच्यापासून कोणताही पदार्थ बनतो तो आता याच्यामध्ये बघा, मग पृथ्वीमधून आपल्याला जे काय जमिनीकडून मिळालेलं आहे ते आपण पुन्हा बघा वाळल्याच्या नंतर याच्यातून पाणी पूर्णपणे निघून जातं आणि राहतं ते आपल्या जमिनीकडून जे घेतलेलं आहे ते काडी कचरा तो पूर्णपणे मग आपण जर पुन्हा रिटर्न जमिनीला दिला तर तिच्याकडून जे घेतलं ते फक्त आपण कापसाच्या रूपामध्ये दहा वीस क्विंटल काही एकरी जे आपण कापूस घेतो फक्त तेवढंच आपण जमिनीकडून घेणार आणि तेवढ्या प्रमाणात आपण शेणखत देतोच. पण जर आपण पूर्ण काडी कचरा जर बाहेर फेकून दिला तर मात्र मग आपल्याला जास्तीत जास्त शेणखत किंवा सेंद्रिय पदार्थ आपल्याला वापरावे लागतात. हे एक साधं गणित आपण लक्षात घ्यायचं. दुसरी गोष्ट, आता आपण बघा मकाचं पीक असो किंवा ऊस असो, कधी तुम्ही लक्षात आलं असेल तुम्हाला की ऊस किंवा मका जर पिकं घेतले तर आपली जमीन म्हणजे दुसऱ्या पिकाला खूप ताकद लावून आपल्याला आणावं लागतं, कारण आपण ते ऊस पूर्ण तोडून बाहेर काढतो आणि त्याच्यामुळे खूप न्यूट्रिएंट ते त्याच्यामधलं घेत असतं. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट की आपण याच्यामध्ये काडी कचरा तर मग आता आपण चुरा केला समजा, आपला कापूस असो किंवा काडी कचरा असो, याला आपण असंच पंधरा दिवस याच्यासाठी ठेवलं की ते उन्हामध्ये त्या झाडाला जे काही बुरशी असेल, त्याच्यावरती किडे असतील, ते पूर्णपणे चुरा करून असंच पडून लगेच त्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी नांगरट न करता जर असं आपण वाळून दिलं तर त्याच्यामध्ये बरंच वरच्या थरातलं किंवा त्या कापसाच्या झाडावरती जे काही किडे बुरशी असेल त्याचा नायनाट होण्याचा हा आपला उद्देश, त्या हिशोबाने आपण पंधरा दिवस त्याला असंच पडून दिलं. आता याची आपण उद्या किंवा परवा नांगरट करणार आहे. नांगरटीचं महत्व तुम्हाला माहिती आहे. नांगरट म्हणजे एक प्रकारची जमीन रिचार्ज करणं असं आपल्याला त्याला म्हणता येईल. जमीन रिचार्ज म्हणजे की आता उन्हाळ्यामध्ये पस्तीस डिग्रीच्या वरती तापमान जातं आणि ह्या तापमानामध्ये साधारण जमीन एक ते दीड फुटापर्यंत जमीन तापवली जाते. आपल्या अद्रक पीक लागवडीसाठी फेब्रुवारी महिन्यातच जर समजा शक्य झालं नांगरट करणं तर ते अतिशय उत्तम. एक वेळेस नांगरट करून साधारण एक ते दोन वेळेस जर मोगरा आपल्याला मारता आला किंवा जमीन खूप काळी असली तुमच्याकडे काही पूर्वी जर त्याच शेतामध्ये तीन वर्षापूर्वी दोन वर्षापूर्वी जर तुम्ही अद्रक घेतलेले असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये जर समजा तिथं कंदकूज लागलेले असेल तर त्याला दोन वेळेस आपल्याला नांगरट करायची, एक वेळेस आता करायची, एक वेळेस साधारण दीड महिन्यानंतर पुन्हा एक वेळेस नांगरट करून, आता आज तारीख दहा फेब्रुवारी तर साधारण मार्च मध्ये अशी एक पुन्हा नांगरट करून जर आपण चांगली जमीन तापून घेतली तर तो कंदकूज सारखा जो प्रॉब्लेम आहे आपल्याला तो येत नाही. साधारण जमीन नांगरट करताना जेवढं आता तर मोठाले ट्रॅक्टरचे चावजार असल्यामुळं खोल नांगरट होतीच, पण साधारण एक दीड फुटापर्यंत जर खोल एक फुटापर्यंत जर आपण खोल चांगली नांगरट केली तर जमिनीमध्ये खालच्या थरामध्ये जे काय आपले अंडी आळी कोश असतील ते वरती येऊन आणि उन्हामुळे तापून त्यांचं सुद्धा आपल्याला नायनाट होतो. त्याच्यानंतर दुसरी महत्वाची गोष्ट, जमीन तापवल्यामुळं जमिनीतले जेवढे काही अन्नद्रव्य फिक्स फॉर्म मध्ये गेलेले असतात ते सुद्धा आपल्या पिकाला उपलब्ध व्हायला खूप फरक होतो. तुम्ही पहा, आपण एखादं पीक उन्हाळी पीक जर घेतलेलं असेल, एक एकर क्षेत्र आहे आपलं आणि अर्ध्या एकरावरती आपण जर उन्हाळी काहीतरी पीक घेतलेलं आहे आणि अर्ध क्षेत्र मात्र आपलं नांगरट करून पडलेलं आहे, तर जे जास्त दिवसापासून नांगरट करून पडलेलं आहे त्याच्यामध्ये पीक आपल्याला लगेच फरक दिसतो, त्याच्यावर कीड रोग कमी होतो आणि त्याची वाढ हिरवेपणा खूप चांगला असतो. त्याचं कारणच आहे की आपले जे काय जमिनीमध्ये पडलेले अन्नद्रव्य फिक्स फॉर्म मध्ये गेले ते सुद्धा अवेलेबल फॉर्म मध्ये यायला खूप जमीन तापल्यामुळे खूप फरक होतो, त्याचं विघटन होतं. त्याच्यामुळं तो सुद्धा एक मुद्दा आपण लक्षात घ्यायचा. त्याच्यामुळं लवकरात लवकर नांगरट आपण करून घ्यायची. आपण जमीन खूप जर चांगली तापून घेतली तर सेंद्रिय पदार्थ नंतर कुजायला सुद्धा खूप जबरदस्त मदत होती, कारण ते पूर्णपणे काडी कचरा अगदी वाळून जात होतो आणि तो एकदम वाळल्याच्या नंतर पुढे पाऊस पडल्यानंतर तो कुजायला सगळ्यात जास्त मदत होती. अं, त्याच्यावरती का आता बरेच आपण बघतो की सगळे शेतकरी काडी कचरा वेचून फेकून देणं वगैरे, माझ्या मते तसं न फेकता अशा पद्धतीने चुरा करून ती जमीन चांगली तापू द्या पंधरा दिवस अशीच, म्हणजे त्या काडी कचऱ्यावरती जे काय बुरशी किडे असतील ते तर मरतीलच आणि ते नंतर पुढे चालून पाऊस पडल्यानंतर कुजायला सुद्धा आपल्याला खूप मदत होती. आता आपण काय करतो की बरेच ट्रॅक्टरवाले जे बांधव असतात आपले ते शक्यतो दिवसा ट्रॅक्टर गरम होतो किंवा अशा गोष्टीमुळं रात्रीच नांगरटी करतात. आता काय होतं तुम्ही बघा, नांगरट करताना आपल्याला बगळे, त्याच्यानंतर इतर कोणती भरपूर आपले जेवढे पक्षी असतात ते त्या ट्रॅक्टरच्या आजूबाजूला खूप असं अं, आळे असताना आपल्याला दिसतात. आता आपण ते स्वतः सगळ्या नांगरटी करतो त्याच्यामुळे त्या गोष्टी माहीतच, तर त्याच्यामुळे शक्यतो दिवसा नांगरट झाली चांगली. आपण नांगरट केल्याच्या नंतर साधारण आठ दिवस दहा दिवस किंवा कंटिन्यू ते पक्षी आपल्याला जर चांगलं ऑब्झर्वेशन केलं तर आपल्याला नांगरटीमध्ये अंडी, अळी, कोश वेचताना दिसतात. तो एक सुद्धा शक्यतो त्याच्यामुळे आपण दिवसा नांगरट केलेली कधी फायद्याची. जमीन जर खूप तापली तर नायट्रोजनचं प्रमाण सहा पटीने जमिनीमध्ये वाढतं, एवढा फायदा होतो. इतर इतर अन्नद्रव्याचा तर होतोच फायदा, पण नायट्रोजनचं सुद्धा सहा पटीनं त्याच्यामध्ये आपल्याला प्रमाण वाढलेलं दिसून येतं. मित्रांनो, हे जमीन तापवण्याला म्हणजे सॉइल सोलरायझेशन म्हणतो, त्याचं महत्वाचे हे की साधारण आता आपण काय म्हणतो की दीड ते दोन फुटापर्यंत खोल नांगरट करावी, एवढी होत नाही. आपण टेपनं जर मोजलं ना तर एक फुटापेक्षा किती चांगला नांगर लावला तर एक दीड फुटापेक्षा जास्त खाली तो जात नाही. त्याच्यामुळे असं त्याच्यापेक्षा खूप खोल नांगरट होईल असं तर नाही शक्य होत. तुमच्या लक्षात येत असेल बघा, आपण काय म्हणतो की समजा जमीन जर सजीव आहे तर मग आपण एवढं तापवल्याच्या नंतर मग आपले जीवाणू मरतील, तर असं होत नसतं. नैसर्गिकरित्या ते जे काही आपले उपयुक्त जीवाणू आहे म्हणजे फायदेशीर जे जीवाणू आहे ते आपल्याला अं, सुप्तावस्थेमध्ये जातात आणि सुप्तावस्थेमध्ये गेल्याच्या नंतर अं, आपण बघा पहिला पाऊस पडल्याच्या नंतर जो जमिनीचा आपल्याला वास येतो तो आपल्याला पावसाळ्याभर कधीच येत नाही. त्याचं कारण हे की पहिला पाऊस पडल्याच्या नंतर सेन्सर सारखे ते आपले जीवाणू ऍक्टिव्हेट होतात, म्हणजे त्यांचे चालू होतात, जिवंत झाल्यासारखे असं म्हणू आपण. जे सुप्तावस्थेमध्ये गेले त्यांच्या शरीरातून काही द्रव स्रवल्याच्या नंतर तो वास आपल्याला मात्र मग मातीचा वेगळाच वास येतो, जो आपल्याला इतर पावसाळ्यामध्ये पुन्हा नंतर कधीच येत नाही. तर आणि याचं एक महत्व आहे की जेवढी जमीन जास्त तापलेली असेल खूप, तेवढा तो वास आपल्याला जमिनीचा सगळ्यात जास्त येतो. तुम्ही कुठे आजूबाजूला लांब जरी पाऊस पडला पहिला पाऊस तरी आपल्याला इथं तो जमिनीचा वास येतो. त्याचं कारण हे की ती जमीन जमिनीतले जे जीवाणू ते ऍक्टिव्हेट व्हायला सुरुवात होती.
जर समजा पावसाळ्यामध्ये तो जर तीच जमीन असते, तेच किती बखाड पडू द्या, तो वास आपल्याला तसं येत नाही, कारण ते जीवाणू तिथं ऑलरेडी ऍक्टिव्हेट झालेले असतात. पावसाळ्यात जरी खंड पडला तरी त्या जीवाणूंना खाली ओलावा असतो, त्याच्यामुळं तसा वास आपल्याला अजिबात येत नाही. त्या जीवाणूंना अं, ते ऍक्टिव्हेटच असतात ऑलरेडी. परंतु आपण ज्यावेळेस चांगल्या पद्धतीने जमीन तापवतो त्यावेळेस ते सुप्तावस्थेमध्ये आपले जे उपयुक्त जीवाणू आहे ते सुप्तावस्थेमध्ये गेलेले असतात आणि त्याच्यामुळं जर समजा ओलावा असेल जमिनीमध्ये, चांगली जर जमीन तापली नाही तर ते जीवाणू मात्र सुप्तावस्थेमध्ये जात नाही, ते तसेच जमिनीमध्ये ऍक्टिव्हेट असतात आणि मग मात्र आपण ज्यावेळेस नवीन पीक घेतो तिथं ते त्यांचं सगळं सिस्टम बिघडून आणि पाहिजे असं उत्पादन आपल्याला मिळत नाही. त्याच्यामुळं हा एक सुद्धा आपण मुद्दा निश्चित लक्षात घ्यायला पाहिजे की जमीन तापवणे हे जीवाणूसाठी सुद्धा किती फायद्याचे आहे. मित्रांनो, खोल नांगरट केल्यामुळं आपलं आता आपण जेवढे काय पिकं घेतो आणि त्याच्यामध्ये जे काय तण उगतं त्या तणाचं जो काय म्हणजे जे काय बी पडतं ते अगदी वरच्या थरात असतं. फक्त मोगडा मारून जर आपण पीक घेतलं तर खूप तण येतं बघा, आणि आपण जर नांगरट करून मग पीक घेतलं तर तणाचं प्रमाण कमी राहतं. याचं कारण असं आहे की अतिशय बारीक बारीक असलेलं जे तणाचं बी ते साधारण एक दीड फुटापर्यंत गाडलं गेले गाडल्याच्या नंतर ते मात्र वरती येणं त्याला शक्य होत नाही आणि तो सुद्धा एक आपल्याला खूप महत्वाचा फायदा आपल्याला अं, नांगरट केल्याचा दिसून येतो. अं, आता रोटाव्हेटर हा आपण मारत असताना अतिशय महत्वाची गोष्ट लक्षात घ्या. बेर पाडल्याच्या नंतर आपण अं, म्हणजे आपल्याला बेर पाडताना असं वाटतं की खूप जमीन जर समजा बारीक रोटाव्हेटरनं चुरा करून घेतली किंवा रोटाव्हेटर मारून घेतला तर बेड खूप जबरदस्त असे पडतात. पण त्याचे खूप जास्त जर आपण बारीक जमीन केली, ढेकळाचं प्रमाण साधारण या साईज मध्ये जर नाही ठेवलं तर पहिला पाऊस पडल्याच्या नंतर जी आपली सुपीक आणि अतिशय महत्वाची जी आपली माती ती सगळी वाहून जाते हे आणि पाणी जिरत नाही. बघा, नांगरटीच्या रानामध्ये जेवढं पाणी जिरतं, ज्याला सपाटीकरण किंवा दाबून नाही घेतलं किंवा रोटावेटर मारला नाही, त्याच्यात जेवढं पाणी जिरतं नांगरटीच्या रानामध्ये तेवढं आपण जर रोटावेटर मारलेलं असेल तर एवढं जिरत नाही. त्याच्यासाठी एक सोपी पद्धत आपण आता प्रत्येक शेतकऱ्याकडे स्वतःचे ट्रॅक्टर येईल असं नाहीये. आपण बाहेरचं ट्रॅक्टर लावतो आणि त्याला सांगतो की तू लो गिअर टाकून फर्स्ट सेकंड लो मारलेला असताना फर्स्ट सेकंड वरती आपण मारायचं सांगतो हाय स्पीड मध्ये, त्यावेळेस मात्र ते खूप चुकीचं आहे. माझ्या मते साधारण ह्या साईज मध्ये ढेकूळ असणं गरजेचं आहे. तो ढेकूळ जर असेल आणि जर आपल्याला म्हणजे हे सगळ्या गोष्टी पावसाळ्यात जर आपण लागवड करत असलो कोणत्याही पिकाची तर पहिल्या पावसामध्ये प्रॉब्लेम येऊ नये म्हणून. पण उन्हाळ्यात जर आपल्याला अद्रक किंवा इतर पिकं घ्यायची असले तर फारसा एवढा फरक पडत नाही, परंतु जर आपल्याला पावसाच्या पाण्यावरती काही पिकं घ्यायची असतील तर ह्या साईज मध्ये आपला ढेकूळ असणं गरजेचं आहे. साधारण काही थोडे बारीक काही मोठे, परंतु पूर्णपणे अशी पिठासारखी बारीक जमीन करून जर घेतली तर पाणी पहिल्या पावसाचं पचत नाही आणि मग आपण कोणतंही सोयाबीन असो, मका असो, तूर असो किंवा कापूस असो, इतर कुठलेही जे आपण खरीप हंगामात जे पिकं घेतो त्याला मग पुरेशी ओल खालून मिळत नाही आणि पाणी पूर्ण वाहून जातं आणि त्याच्यामुळे मग आपल्याला जर लागवड झाल्यानंतर पावसाचा काही खंड पडला तर जमिनीमध्ये ओल नसल्यामुळं दुबार पेरणीचे संकट सुद्धा आपल्याला दिसून येतात. त्याच्यामुळं शक्यतो ह्या साईज मध्ये आपले ढेकळं असणं गरजेचे, हे सुद्धा हा एक मुद्दा आपण लक्षात घ्या. जमीन जर आपण चांगल्या पद्धतीनं तापून घेतली तर जमीन भौतिक, रासायनिक आणि जैविक जी जमिनीची रचना आहे ती सुधारायला खूप मोठी आपल्याला मदत होते. तसंच आता अंडे, आळी, कोश, बुरशी हानिकारक ज्या बुरशी असतात त्या खूप तापवल्यामुळे मग ते नायनाट झाला की आपल्याला जो कीटकनाशक बुरशीनाशकावरती जो आपण नंतर खर्च करतो तो खर्च सुद्धा आपल्याला बचत व्हायला खूप मदत होते. मित्रांनो एक लक्षात घ्या तुम्ही, म्हणजे बॅक्टेरियल करपा असो किंवा कोणती कीटक असो, मावा, तुडतुडे, फुलकिडे, पांढरी माशी, इतर कोणतंही बॅक्टेरियल करपाचं तर मी तुम्हाला सांगतो की जर आपण चांगलं जमीन चांगली जर जमीन तापून घेतली तर तो प्रॉब्लेम खूप कमी येतो आपल्याला बरं का, कारण जमिनीमध्ये त्या बुरशीचा पूर्णपणे नायनाट होतो आणि आपलं कीटकनाशक बुरशीनाशक याच्यावरती खूप खर्च करायची गरज लागत नाही. ती जमीन जमिनीमध्ये म्हणजे न्यूट्रिएंट उपलब्धता उपलब्ध करून देण्याची जी क्षमता आहे ती वाढते. पीक सशक्त असलं की कीड रोगांचं सुद्धा म्हणजे प्रमाण कमी होतं. शिवाय जमिनीतून उद्भवणारे जेवढे काही कीड रोग आहे ते सुद्धा पूर्णपणे आपल्याला तिथंच थांबवता येतात. तर अशा प्रकारे आपण जमीन तापून घ्यायची. शक्यतो फेब्रुवारीमध्येच आपण नांगरट करा. फेब्रुवारीमध्ये याच्यासाठी की साधारण तीन एक महिने चांगली जमीन आपल्याला तापवायला वेळ मिळतो आणि मग जे काय आपले जमिनीतून उद्भवणारे प्रॉब्लेम आहे ते सगळे दूर होतात आणि अन्नद्रव्य पुढे उपलब्ध होणं. शिवाय शक्यतो कोणताही पालापाचोळा, काडी कचरा तुम्ही जाळूच नका, कारण तो जर तुम्ही जाळला तर मग आपल्या जमिनीमध्ये सेंद्रिय कर्बाचं प्रमाण कमी होऊन आपला उत्पादन खर्च खूप वाढत जातो. त्याच्यामुळे कोणताही काडी कचरा न जाळता त्याला तिथं चांगलं वाळवा. वाळल्याच्या नंतर तुम्ही नांगरट करा. नांगरट केल्याच्या नंतर ते त्याचं चांगल्या पद्धतीने म्हणजे चांगल्या क्वालिटीचा काडी कचरा तुम्ही गाडला असं त्याचा अर्थ होतो, अं चांगलं वाळून दिल्याच्या नंतर. तर अशा पद्धतीने तुम्ही सगळं जर उन्हाळ्यामध्ये हा फक्त मुद्दा नांगरटीचं महत्व, जमीन तापवण्याचं महत्व हे एकदम आपल्याला म्हणजे आपण जो मुद्दा अजिबात डोक्यात घेत नाही.
अं, त्याचं एवढं महत्व आहे आपल्या अजिबात लक्षात येत नाही, पण हा मुद्दा अतिशय महत्वाचा मुद्दा आहे. जमीन तापवणं ही एक गोष्ट केल्याच्या नंतर आपल्या उत्पादनामध्ये वीस टक्क्यापर्यंत वाढ होती. जर समजा आपण लगेच अं, पावसाच्या तोंडी नांगरट करतोय आणि लगेच पीक लागवड करून देऊ कोणतंही पीक, तर मात्र आपलं वीस टक्क्यापर्यंत उत्पादनामध्ये घट येऊ शकते. त्याच्यामुळे हा अतिशय जमीन तापवण्याचा नांगरटीचा जो महत्वाचा मुद्दा आहे तो निश्चित आपण अं, अवलंबावा असं मला वाटतं. अं, मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या इतर शेतकरी बांधवांना नक्की पाठवा, जेणेकरून त्यांच्या देखील लक्षात येईल. अं, बरेच मुद्दे आपल्याला माहिती असतात तरी सुद्धा आपण दुर्लक्ष करतो आणि ते दुर्लक्ष होऊ नये या उद्देशाने आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. धन्यवाद.